हा. आण. कमरेला बांध, कमरेला बांध, बांध तुझ्या कमरेला. माग माग, अजून माग सरक. बस. ठेव खाली. अरे देवा. 8 दिवसमध्ये पावसामुळे आमचं स्विमिंग बुडलं. आज मस्त ऊन पडले, त्याच्यामुळे आम्ही आलो स्विमिंगला. आणि इकडे यशस्वीला पण जायचं स्विमिंगला आणि तिला माहिती आहे कमरेला डब्बा बांधल्यानंतरच पाण्यात जातात, त्याच्यामुळे ती डब्बा घेऊन फिरतीये, पण तिला काय बांधता येत नाही आहे. तिचा प्रयत्न चालू आहे बांधायचा. कसं बांधायचं बाळा? बांध, कमरेला बांध, डबा बांध. आपल्याला जायचं स्विमिंग करायला. चल जा, दादाकून बांधून घे. चल मामाकून बांधून घेऊ आपण. चल बंटी मामाकून बांधून घेऊ. चल ये, चल मामाला सांग म्हणा मला डबा बांधून दे. जा जा त्या मामाला, मामाला सांग मला बांधून दे. जा जा घेऊन मामाक जा जा. हे बोट बघ कसं झाले. जा जा जा, त्या मामाकून बांधून घ्या. हा? जा जा जा, आतमध्ये आतमध्ये जा, जा आतमध्ये. तिकडं तिकडं पाण्यात नाही जायचं, असं बुडशील ना तू. इकडे ये ये, ह्या मामाकून बांध जा. ये जा, बांध मामाकडून जा जा, बांधून घे डब्बा. तुला पाण्यात पाठवू आपण, जा. नको पाठवू का? दादा काय म्हणतो, गार पाणी आहे, येशूला पाठवू नको. गुतलं गुटलं गुटलं. दोरी सोड हातातली, हातातली दोरी सोड, खाली टाक. हां, आणि काढ पाय आता, काढ. हां, आणि आता घे दोरी परत, घे दोरी, पकड दोरी आता. इकडे मी डबा बांधते तुला, इकडे मी बांधून देते, इकडे. दे, ये इथं उभी राहा, इथं ये. डबा दे माझ्याकडं, डबा दे, दे हातात दे माझ्या.
Thank you. थांबा, मी बांधते तुला. अगं. आले दिदू, तू बुडून जाशील, तू बुडून बुडून जाशील. ही लय विचित्र आहे, उडी मारायला बसली स्विमिंग पूल मध्ये. चालली डबा बांधून उडी मारायला. हा, जा टोपी आण घालायला, जा मामाकडून टोपी आण घालायला. अगं पडशील. यांची राहिले त्या दिवशी, पडलीच नाही परत, आलोच नाही ना 8 दिवस. जा करंगन का ती आजारी नाही पडायची ना, ऊन आहे आज. जाऊ दे, करू दे एन्जॉय. मी काढू का? काढ काढ काढ. तुम्ही पकडा बरं का. टाकली होती एकदा दोनदा. तुम्ही पकडा, तोंडात पाणी जाईल.
गार आहे.
पाणी गार आहे आज, ऊन पडले ना, म्हटलं जाऊ दे.
थोडस. मजा वाटते.
हा, 2-3 वेळा गेली ना, त्याच्यामुळं मग. बंटी दादाला म्हणा तुम्ही उतरा आता पाण्यात मला घेऊन. पप्पा असते ना, पप्पांनी उतरून नसतं दिलं. पप्पा म्हणतात लहान आहे ती, नको आजारी पडल.
पप्पा नाही नको.
आम्ही पप्पा ज्या दिवशी नसतात त्या दिवशी तिला देतो टाकून पाण्यात. तिची भीती गेली पाण्याची.
पप्पा नाही. हा हा, ते किती हसती, मजा वाटते.
एखादं घाबरला असं ती स्माईल देते.
नाही तर काय काय 10-10 वर्षाची पोर घाबरत.
हा, लय हसू येते. तिचा जीव चालला होता आल्यापासून, कधी मी पाण्यात उडी मारीन. म्हणलं जाऊ दे. हात हलव, हात हलव, स्विमिंग कर. पाय हलव, पाय हलव. अयो अयो.
हाताला हाताला. ती लवकर शिकल आहे ना.
तिला चांगलं चालता यायला लागलं ना, ती शिकणार लगेच पोहायला.
पाणी पिऊ नको.
नाही, पाय टेकत नाही ना खाली अजून.
हा, पाय टेकले असते तर मग काही तिला पकडायची पण गरज नव्हती. तरंगायची नाही ती ना.
तोंडावर खाली जाईल.
राहू दे टोपी. चल, हात हलव, हात हलव, हॅलो हात, हॅलो हात. अग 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 अग. सर्दी होणार आहे तिला.
डर.
सोडीन सोडीन सोडीन. हा हा, आधीच सर्दी आहे.
सर्दी बैली तिला.
तोंड नका बुडून देऊ.
नाही ते जाता येईल गपक्यान बुडी.
इथं इथं पकडा खांद्याला. हा, नाही तर मॅडम नाजूका एक वर्षाच्या हात यायचा उपसून स्विमिंगच्या नादात. दादा, विहान, यशस्वी बघ स्विमिंग करती. ही बघ तुझ्या वरच.
धर किती.
आता लाव ना, तुम्ही नका जाऊ. आले आले मामा आले, मामा आले.
चल.
जा जा मामा क. आता तोंडात पाणी नका जाऊन देऊ, नाही तर आजारीच पडायची. तिला तिकडे जायचंय.
आवाज दे दादाला.
कर स्विमिंग कर, स्विमिंग कर. हात हलो, हात हलो, हात हलो. असं असं यशस्वी, असं कर, असं कर. इकडे बघ, आता फार चाललंय. आवाज दे दादाला, आवाज दे.
इकडे म्हणा.
वियान, इकडे ये ना तिच्यासोबत. इथं इथं ये ना. अरे इथं ये, पलीकडून ये इथं. आज पूर्ण स्विमिंग पूलमध्ये तुम्ही दोघंच आहेत. 8 दिवस कोणच नाही येत ना, पाऊस होता तेव्हा.
येत होते.
हां, आम्हाला वाटलं पावसामुळे बंद असेल.
नाही, ठेवलं होतं, पाऊस आला बंद करायचं.
विजा चमकायच्या, त्याच्यामुळे मग आम्ही नाही आलो.
हा, त्याच्या
कर कर, स्विमिंग कर, हातपाय हलव.
कर.
काय झालं आई? आ? काय झालं?
ये ये इकडे ये. यशस्वीला सांग कसं स्विमिंग करायचं. ये लवकर लवकर. अरे देवा, अरे देवा.
राहू दे.
तिचे कपडे आणले का?
आणले आणले. तुला लय काळजी तिच्या कपड्यांची. आणला ना तिचा फ्रॉक आणलाय.
अजून?
आणलेत कपडे, आणलेत तिचे.
अजून कुठलं कुठलं टी शर्ट आणले?
जा जा, तू तिकडे राऊंड मारून ये. जा जा, तू तिकडे राऊंड मारून ये, नाही तुझा डब्बा सोडतील ते.
हं?
जा लवकर, पटपट हात पाय हलव. पटपट पटपट, एकदम स्पीडनी गेला पाहिजे.
तुम्ही जाणत नाही दिलं.
सोड म्हणती.
सोडल्यावर बुडशील ना. घाबरत नाही अजिबात.
हम्म.
काढा बरं बाहेर. पाठीत मारा, पाठीत मारा, पाठ. हा. हम्म. बस का, बस का? चला आता. बस ना,
बस.
नाही तर आजारी पडशील. बास आता.
बस, आता डोळे लाल झाले कपडे.
इकडे बघ. बस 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 आता, बस आता, बस आता, बस आता, बस आता. अरे देवा, डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उडी मारती. चला.
क्लासमध्ये सुटला.
बस आता बाळा, 12:30 वाजता इथं बस अशी पाण्यात पाय टाकून.
किती वाजले?
11. पकड इथं. पकड.
नंतर
मी सांगते तुला क्लास सुटल्यावर.
11 नंतर किती वाजते?
12. अरे मी तुला क्लास सुटल्यावर सांगते, तू स्विमिंग कर.
सुटन का?
हो हो.
आई आज लवकर सुटणार आहे ना? 9 वाजता.
यशस्वी,
आई 9 वाजता सुटणार तुला.
मग गप्पा नको मारू, स्विमिंग करून घे, नाही तर मी दादाला पाठवीन, डबा काढून टाकीन मग तिकडच्या पाण्यात. मग बडबड नको करू, स्विमिंग कडे लक्ष दे. हात पाय हलव यशस्वी, पाय हलव, हात हलव.
चला, आता मी काय मागते? आई, आता मी काय मागते का?
चल वरती बाळा, आता नको बस, तुला आजारी पडशील. चला चला चला, कपडे चेंज करू आपण. हा नको यशस्वी आता.
मागते मागे गेलो का पुढे गेलो? येसू.
बघ यशू डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उड्या टाकी ती. एवढी एवढी एक वर्षाची नाही तर किती नाटकं करते, अजून तर किती मोठी व्हायची. हा तुझ्यासारखीच डेंजर ही पण,
आई तिला
अजिबात घाबरत नाही कशाला.
डबा बांधलाय तरी पण. हा आई तिला डबा बांधलाय तरी पण का नाही बाथरूम कोण करायचं?
ती छोटी ना बाळा. पकड पकड,
मी आहे ना.
पॅक पकड, पॅक पकड, नाही तर बुडशील.
आई मी आहे ना. आई मी आहे ना. तिला इकडं आणून ना मी तिला शिकवते कसं अंग आणायचा, कसा बाहेर
तू शिकवतो? नको तिकडच्या पाण्यात, नको नको तिकडच्या पाण्यात. तू तुझंच, तू तू स्वतः शिक आधी स्विमिंग, मग तिला मोठं झाल्यावर शिकव.
ते ना इकडं आणून.
नको बाळा, तिला नाही येणार तुझ्यासारखं, ती छोटी आहे अजून.
मोबाईल ते शिकवायला.
नको नको, ती छोटी आहे अजून.
मी तिला शिकवतो ना, इकडे शिकवतो फक्त. पण इकडं.
चला आता, आता बस, आता अजिबात पाण्यात जायचं नाही, नाही तर फटके देईल. आता दादाची स्कूल चालू होणार आहे, आजारी पडली तर कसं करायचं? दादाला बघायचं का तुला बघायचं सांग.
आई वाटत मला, आई मला वाजता लवकर क्लास सुटणार आहे.
चल इकडे इकडे इकडे, चल कपडे चेंज करायचे इकडे. एक मामा चालला.
क्लास सुटणार आहे.
झालं पाहून आहे ना घरी.
आत्या आहे घरी? हां हां हां, आज पप्पांना म्हटलं होतं, आता पप्पा काय करतात काय माहिती.
तुम्हाला म्हणलं या घरी पाहून.
मम्मी म्हटली कोणाला तरी बाळ झाले, आत्याच्या मागं गडबड असेल.
हा, ती मळ्यात आहे आता ती.
आत्या तिकडे गेलेली आहे.
नाही, ते 2-3 दिवस होती, आता आली घरात.
हां, म्हटलं बघू विचारते.
ते चुलत बहिणी राहिली आता मुंबईला असतात ती चुलते.
हां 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 हां, तेच मम्मी म्हणली आत्याच्या मागं गडबड असेल, म्हटलं बघू विचारते मग.
आई मला ऐकलं क्लास सुटणार बोललंय मी तुला.
झालं पाहून तुझं.
तिला हात सोडला तर ती परत जाऊन उडी मारते.
<laughs> परत मारेल.
ती डेंजर आहे.
तिच्या नाही, ती भीती गेलेली आहे तिच्या मनातली, ती शिकणार.
आई मी तुला बोलले किती वाजता सुटणार क्लास?
तिला फक्त अजून 2 वर्षांनी पाण्यात टाकली ना तरी ती एकटी पोहील.
हा, होईल.
आई आता किती वाजता सुटणार क्लास बोलले ना. काढू.
म्हणते मामा या वियांचा डबा काढा. मग जा तिकडं, जा लवकर तिकडं.
नका, नाही सांगायचं.
नाही सांगत मग तू जा बरं तिकडं पोहायला. काय वेळ व्हायला नाही घालवायचं, शिकायचं.
जायचं.
प्रत्येक एक एक मिनिटाला काय शिकता येईल तेवढं शिकायचं. धपक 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 पकड इथं. बसा इथं दोघी जणी, बसा इथं खाली, बसा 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 येशू बस. सांग छान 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 छान.
गार पाणी. आई लय गार पाणी. आई लय गार पाणी.
अरे पाऊस पडून गेला ना म्हणून थंडी वाजते विहान, काय नाही होत, वरती ऊन पडलंय. हिचे कपडे चेंज केले तरी हिला परत स्विमिंग करायला जायचं, परत जायचं स्विमिंग करायला. चल <laughs> डायरेक्ट किती उडी मारते बघ हिची डेअरिंग, हिची डेअरिंग बघ विहान. मोठे मोठे पोरं स्विमिंग पूल मध्ये उडी मारायला घाबरतात दुपारी, आणि ही बघ.
चल आपण कपडे सुकली का बघू. चल चल, कपडे सुकली का बघू आपली. चल ए, आपली कपडे सुकली का ग? नाही सुकली. नाही, चल तुला खाऊ देऊ, चॉकी देऊ, चॉकी देऊ. चल. बस इथं चॉकलेट देतो तुला.
तिकडे जा लवकर कडेला.
आता त्याचा डब्बा काढायचा बरं का यांचा, आणि त्याला दोरी बांधायची आता.
मग जा त्या कडेला, मग नाही बांधत. लवकर गेला पाहिजे.
हा देते, थांब. स्विमिंगसाठी रडती. चल जाऊ स्विमिंगला.
तू जागेवरच आहे अजून. मला वाटलं खाल्ल्या कडेला गेला असतील.
जा पटकन. आज स्विमिंग पूलमध्ये फक्त विहान आणि यशस्वी दोघेच आहेत. आता बराच वेळ झाला आम्ही आलो आहे स्विमिंगला आणि थोडंफार या ठिकाणचं शूट मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि यापुढेही थोडंफार शूट मी शेअर केलं असतं, पण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला पण बघायला कंटाळवाणा वाटेल, त्याच्यामुळे आत्ताचा व्हिडिओ एवढाच. जर नंतर शूट केलं तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर विहान बघू शकता तिकडं स्विमिंग करतोय आणि यशस्वीला बळच इकडं चेअरवरती बसवलं आहे. चला तर आपण आता भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.